मिळून काय करायचं? वसंतराव चव्हाण काही संबंध तरी आहे लोकसभेचा आणि वसंतराव चव्हाण? ही काय नायगावची नगरपालिका आहे का हो? काही देशात जाऊन तिथं बोलायचं. लोकसभेत मी होतो, लोकसभेत मी होतो, काम केलंय. थोडं इंग्रजी यावं लागतं, हिंदी यावं लागतं. आता प्रतापराव तरबेज झाले, काही बोलतात, इंग्रजी बोलतात, हिंदी बोलतात, हुशार, पाच वर्षाचा अनुभव आहे. हे काय नायगावची ग्रामपंचायत आहे का हो? आता नगरपालिका झाली आहे म्हणा. आपण काही बोलता आणि काही सांगता. तुमचा अजेंडा काय मला सांगा. मी भाषणं सर्वांची ऐकली यांची, रोज संध्याकाळी दाखवतो सोशल मीडियावर, असं म्हणले तसं म्हणले. यांचा अजेंडा फक्त अशोक चव्हाण. अरे अशोक चव्हाण तर आहे, पण मी जर नसलो तर तुम्हाला अजेंडा तुमचा काय आहे? विकास काय करणार? नायगाव भोकरला केव्हा येणार? प्रतापराव रोज येतात, ते नांदेडहून येतात, तर नायगाव केव्हा येणार, केव्हा प्रचार तुम-, तुमचं काम करणार? समजा पाच वर्ष निघून जातील. आता नानाच्या नादी लागलाय, करा तुमचं काय, आमचं काही म्हणणं नाही नानाच्या नादी. आमचं म्हणणं एवढंच आहे मित्र, जे चांगलं चाललंय होऊ द्या, चांगलं चाललंय. जे चांगलं होतंय दिसतंय आपल्याला, मग चांगलं होतंय चांगलं चाललंय तर त्यामध्ये मिठाचा खडा कोणी टाकत असेल तर आपल्या काही कामाचं आहे का? आपल्या कामाचं आहे का ते?